इंदापूरचे दत्तात्रय अनपट यांचा जीवन प्रवास म्हणजे जिद्द, श्रद्धा आणि प्रेरणेची कथा आहे. सन दोन हजार ते दोन हजार चार या काळात गंभीर आजारांनी ग्रस्त होऊन ते अंथरुणावर खिळले. हातपाय निकामी झाले, दृष्टी कमी झाली, पण त्या अंधारात योगाने त्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. अंथरुणावरूनच सुरू झालेला योगाभ्यास हळूहळू त्यांना ठणठणीत बनवत गेला आणि त्यानंतर त्यांनी आयुष्य योगसेवेसाठी अर्पण केलं. दोन हजार चार पासून सुरू झालेली योग शिबिरांची वाटचाल आज हजारो लोकांपर्यंत पोहोचली आहे. शेकडो लोकांचे दुर्धर आजार बरे झाले. फक्त योग शिकवणंच नव्हे, तर या शिबिरांमध्ये महाराष्ट्रातील सर्व सण उत्सव आनंदाने साजरे केले जातात. त्यामुळे समाजात संस्कृती जपण्याचा आणि प्रत्येक क्षणाचा महत्त्वाचा सुंदर संदेश पोहोचतो. दोन हजार चौदा मध्ये सोनाई दूत परिवाराने आयोजित केलेल्या बाबा रामदेव यांच्या योग शिबिराच्या व्यवस्थापनातही दत्तात्रय अनपट यांनी मोलाची भूमिका बजावली. लाखो लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि खुद्द बाबा रामदेव यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करून पाठीवर थाप दिली. आज गेले एकवीस वर्ष अखंड योगसेवेत रमलेले दत्तात्रय अनपट हे समाजासाठी खरे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा प्रवास सांगतो, योग हा केवळ व्यायाम नाही, तर जीवनाला नवी ऊर्जा आणि संस्कृती देणारा मार्ग आहे. अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वास जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या वतीने आदर्श योग प्रशिक्षक पुरस्कार देण्यात येत आहे.